सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर PM किसानच्या पाठोपाठच आता नमो शेतकरीच्या निधीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे तिथं जमा होणार आहे व या जिल्ह्यांमध्ये बँक खात्यात जमा होतील. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बरेच शेतकऱ्यांची जे काही PM किसानची KYC राहिलेली आहे, तर असं सर्व शेतकरी बांधवांनी तुम्ही तुमची KYC करून घ्या. त्यामध्ये PM किसानचा 16वा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्ता इथं जमा होणार आहे, जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल. तर आता जे काही निधी इथं वाढवण्यात आलेला आहे, तर जे काही आता महिलांना 12,000 रुपये इथं निधी इथं मिळणार आहे. त्यानंतर तर जर तुमची KYC बाकी असेल व तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशामध्ये PM किसान त्याचप्रमाणे नमोचा हप्ता तुम्हाला इथं जमा होणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. तुम्हाला PM किसान ही जे तुम्हाला याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन PM किसान टाकल्यानंतर पहिली लिंक बेनिफिशरी स्टेटस यावरती तुम्ही तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबरच्या थ्रू चेक करू शकता की तुमची KYC आहे की नाही. त्यानंतर तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्या, कारण की त्यामध्ये तुमच्या PM किसान आणि नमोचा हप्ता इथं जमा होईल. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे लँड सेंडिंगचे प्रॉब्लेम आहे, जे की सर्व शेतकरी बांधवांचे काही बरेचशा अडचणी येत आहेत. त्यानंतर जे की तुमच्या PM किसानचे जे काही जेवढे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा निधी इथं वाढून मिळेल. त्यानंतर त्याचप्रमाणे जे काही PM किसानचे पात्रता शेतकरी आहेत त्यांना नमोचा हप्त्यामध्ये जे काही वाढ इथं मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला PM किसानच पाठोपाठ आता पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या व सर्व जिल्ह्यांमध्ये इथं जमा झालेला आहे. तर पीक विमा जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर पीक विमा तुम्हाला किती मिळालेला आहे, सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला हेक्टरी किती पीक विमा जमा झालेला आहे, संपूर्ण माहिती तुम्ही आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज बघायला मिळतील. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.